नुसतं कूलर समोर बसायचं गार हवेला.
बाहेर आता किती गार आहे का नाही लगेच.
Hello guys, good morning, welcome to my new blog. जायचं जायचं जायचे जायचे अरे हळू जायचं लपसप हळू गपसप. चला हाला फिरू. मॅडमची आंघोळी झालेली आहे, तुळशीची पूजा चालू आहे. चला आपण आता पटकन आला फिरू, आंघोळी करू, सत्य आहे, फ्रेश होऊ, मग तुम्हाला भेटू. योगासन आशीर्वाद जोरदार झालेलं आहे योगासन. शंगिंग शंगिंग नुसती शंगिंग आहे रे काळू. चला नको काय,
धर. धर ये. हो धर.
चला चल बघा,
धर.
चला.
आशीर्वाद.
दिस is माय गाडी. हे व्हिडिओ करत राहिला प्रॉपर, काय अवघड आहे. दिस इज पप्पांची गाडी. <laughs>
आजपर्यंत बसला तवा हा हा केलं नाही.
हा हा आज हसलो कशासाठी बघ की, आता कोण पण हसल की असं केल्यावर.
आजपर्यंत बसला तवा हा हा. काय केलं? पोतळ टाकलंय का?
मग
उष्णतेच पोतळ टाकलंय का?
चला लवकर जाऊ.
काय जात आहे? कुठं जात आहे? हा.
साहेब नुसतं वासच घेत फिरतात. हे बघा वातावरण कसं आहे गाईस, पावसाळ्याचं वातावरण असल्यासारखं झालं. पूर्ण वरती आभाळ आहे, सूर्य बहुतेक आभाळाच्या पलीकडेच असेल आता. चला काळूला फिरू, जाऊ वापस घरी. चलो गाईस, हे मस्त वातावरण झाले बघा. हवा पण वरनं सुटलेली आहे थंडगार, त्यामुळं मस्त आणि मस्त वातावरण. चिमण्यांचं किलबिलाट पण आहे, झाडं हलतात वाऱ्यामुळं. चला गाडी रेडी आहे, आता बघूया मजा काय होते का. हळूहळू जाऊ. नो रिॲक्शन, शेपूट इलेक्शन.
खोपडी तोड, खोपडी तोड साले.
ओ ओ ओ ओ बस. चला आंघोळी करू द्या आता मला, फ्रेश होऊ द्या. चलो बस, चलो बस. नुसतं वाज येते माकड तोंडी. चला नुसतं कूलर समोर बसायचं गार हवेला.
बाहेर आता किती गार आहे का नाही, लगेच पसरा येतं सवय त्याला. कूलर चालू असं वाटतं लगेच, म्हणून बसलाय समोर. हा.
कुठं तर बंदच आहे. <laughs> कळलं वाटतं तुला, समजलं तुला जोक? नुसतं सकाळ सकाळी सुरू करायचं हाय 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 करत. चला आवरू द्या आम्हाला, जाऊ द्या. चला तर लवकर जाऊया. आणि हे काय साहेब निवांत आहेत, इथं कूलर समोर बसणारच आहेत, त्यामुळे यांचं काय आरामात चाललेलं आहे. चला तर चला, आता आलेलो आहे, फ्रेश झालेलो आहे आणि आता जेवायला डायरेक्ट बसलेलो आहे. आज आहे स्पेशल बेसनची वडी, चपाती, भाकरी आणि भात.
वडी. काय?
कालवण कशात आहे का?
चवळी चमचा.
चवळीची आमटी आहे. चला सुरू करूया, खाऊया. अगं बाप, हा हा संगिंग ओ आ आ जा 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 की गेला पण काढा. चला गाईज, ब्लॉगला इथं संपूया. आणि जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर, बाय गाईज.